नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे बावीस वर्षापूर्वी झालेल्या अपघाताचा एक जिवंत पुरावा महिपत समोर आणताच महिपत मात्र सायली आणि अर्जुनच्या जाळ्यात कसा अडकणार हे आपण बघणार आहोत. तर इथे आता सायली आणि अर्जुन महिपतच्या बंगल्याबाहेर आलेले असतात. महिपत आता कुठेतरी बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता सायली आणि अर्जुन एक टेंबा करतात, त्याला पेटवतात आणि तो टेंबा आता महिपतच्या गाडीजवळ फेकतात. आता मात्र तो टेंबा तिथे पडताच महिपत मात्र घाबरतो. आता त्याला खूप मोठी अशी आग असते. महिपत पटकन तिथे येतो आणि तो टेंबा हातात घेतो. त्याच वेळेस एका झाडापाठीमागे इथे सायली आणि अर्जुन डोकावून आता महिपतकडे बघत असतात. तर त्या टेंब्याचं जे लाकूड असतं ना, त्यावरती बावीस वर्षापूर्वीचा अपघात असं लिहिलेलं असतं. आता मात्र महिपत लगेच आजूबाजूला कोण दिसतंय का, कोणी आहे का हे शोधू लागतो. पण सायली आणि अर्जुन मात्र लपून बसलेले असतात, ते काही महिपतला दिसत नाही. पण महिपत मात्र खूपच घाबरलेला असतो. तर आता इकडे सायली आणि अर्जुनने तिसरा डाव टाकलेला असतो. महिपतला आता अर्जुन फोन करतो आणि म्हणू लागते, तुझ्या बावीस वर्षापूर्वीचा अपघात मला चांगलाच आठवतोय. पनवेल हायवेवरती झालेल्या अपघाताचा माझ्याकडे एक जिवंत पुरावा आहे आणि तो तुला बघायचा असेल तर पाठवलेल्या लोकेशनवर लगेच ये, असे म्हणत आता अर्जुन फोन बंद करतो. पण इकडे महिपतला मात्र तो पुरावा नष्ट करायचा असतो ना, त्यामुळे महिपत तातडीने आता अर्जुनने पाठवलेल्या लोकेशनवरती पोहोचलेला असतो. तर इथे आता इथे महिपत त्या लोकेशनवरती पोहोचताच महिपत समोर मोठे भयानक सत्य आलेले असते. ज्या ट्रकने ह्या ॲक्सिडेंट घडवलेला असतो तो ट्रक चालक बाबू, त्याचं मोठं पोस्टर इथे आता एका झाडाला सायली आणि अर्जुनने लावलेलं असतं. त्याच वेळेस आता महिपतला तो फोटो बघून लगेच आठवतं, बाबू म्हणजे हा ॲक्सिडेंट खरंच कुणाला तरी माहिती, हे आता महिपतला कळालेलं असतं. महिपत मात्र खूपच घाबरलेला असतो, गोंधळलेला असतो. काय करावं त्याला काही सुचत नाही. हा बाबू हा कुणाला माहिती झालाय, नेमकं याबद्दल काय असेल, हे सगळं काही आता महिपतला शोधून काढायचं असतं. तर महिपत मात्र तातडीने तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस सायली आणि अर्जुन म्हणू लागतात, बघितलं या बाबूचा फोटो बघताच महिपतची कशी वाट लागली. याचा अर्थ या बाबूशी नक्कीच या महिपतचा काहीतरी संबंध आहे आणि ते आपल्याला शोधून काढायचंच, तरच आपल्याला हे सगळं सत्य उलगडेल. आता मात्र या सगळ्याचा शोध कसा घेणार आणि प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट महिपतनीच केलाय हे सगळ्यांसमोर कसं येणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.